जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा महत्वाचा विषय आहे पोलीस भरती लांबली, आता पुढे काय करायचं? आता खूपच टेन्शन आलेलं आहे, अनेक विद्यार्थ्यांचं वय देखील संपत आलेलं आहे. तर नेमका आपण पोलीस भरतीची तयारी करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि जी भरती प्रक्रिया आता लांबली आहे त्यामुळे कुणाला फायदा होणार आहे, कुणाला नुकसान होणार आहे, या सर्वांबद्दल आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. कदाचित या व्हिडिओमुळे तुमच्या समोर मी सत्य परिस्थिती पोलीस भरतीची मांडत असल्यामुळे कदाचित काही मुलांना या गोष्टीचा वाईट देखील वाटू शकतो, वाटणार 100%. कारण बघा, तुम्ही अनेक व्हिडिओ बघत असतील किंवा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत असतील की भरती निघेल, मी भरती होईल, पण रियालिटी तुमच्या समोर कोणीच सांगत नाही, खरी परिस्थिती कोणीच मांडत नाही, त्यामुळे कदाचित तुम्हाला थोडेफार त्रास होणार. पण आज मी तुमच्या समोर सगळ्या काही सत्य परिस्थिती सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. चला पाहूया, पोलीस भरतीचं खूपच टेन्शन आलं आहे, पण नेमका टेन्शन कुणाला आलं आहे? ज्या विद्यार्थ्यांना टेन्शन आलं आहे, ज्यांचं पोलीस भरतीची संपूर्ण तयारी झाली होती, जवळपास ग्राउंड देखील त्यांचं चांगलं झालेलं होतं आणि अभ्यास देखील चांगलं झालेलं होतं, त्यांना टेन्शन आलेलं आहे. पण जे नुकतीच 12वी पास झालेले आहेत किंवा जस्ट आता 18 वर्ष कंप्लीट झालेले आहे किंवा ज्याने आता पोलीस भरतीला सुरुवात केली त्यांच्यासाठी ही फायद्याची गोष्ट झालेला आहे. ठीक आहे, दोन मुद्दे क्लिअर झाले. पण ज्यांचं वय संपत आलं आहे ना, त्यांना खूप खूपच मोठ्या नुकसानाला सामोरे जावं लागत आहे. का की आता बघा, पोलीस भरती आहे, पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षा 90 आणि मैदानी जी चाचणी जी आहे ती 40 प्लस ज्या विद्यार्थ्यांची तयारी झाली आहे त्या विद्यार्थ्यांना टेन्शन आलेलं आहे की बाबा पोलीस भरती आता लांबली, आता पुढे करायचं तरी काय. ठीक आहे, पोलीस भरती लवकरात लवकर व्हावी अशी सर्वांची त्यांची इच्छा होती, परंतु काही कारणास्तव, आणि कारण सुद्धा त्यांनी आपल्या समोर दिलेले आहेत, ते म्हणजे पावसाळा आणि उन्हाळा या दोन ऋतूमुळे मुलांना प्रॉब्लेम होतो, त्यामुळे पोलीस भरती पुढे लांबवण्यात आली असा प्रश्न त्यांचा निर्माण झाला. त्याच्यामुळे हे कारण देऊन पोलीस भरती पुढे जाणार अशी बातमी न्यूज पेपरला आली आहे. याबद्दल परिपत्रक पूर्णपणे आलेला नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावी. त्याच्यानंतर ज्यांची फुल तयारी झालेली आहे, वय सुद्धा कमी आहे, तयारी फुल झाली आहे, त्यांनी आता काय करायला पाहिजे याविषयी आपण बघूया. बघा, जर तुमची तयारी या पद्धतीने झाली असेल आणि कदाचित तुमच्या नशिबानुसार जर पोलीस भरती लांबली तर तुम्ही आता काय केलं पाहिजे. बघा मित्रांनो, ग्राउंड जे आहे ग्राउंड आता हार्ड प्रॅक्टिस न करता नॉर्मल प्रॅक्टिस चालू ठेवा. नॉर्मल स्टॅमिना वगैरे वाढवणे, त्याच्यानंतर गोळा जर कमी पडत असेल तर या गोळ्यावरती काम करणे, म्हणजे तुमचा जो इव्हेंट कमजोर आहे त्या इव्हेंटवरती रोज 2 तास प्रॅक्टिस करावी लागेल, पर्याय नाही. हार्ड प्रॅक्टिस करू नका, पण इझी प्रॅक्टिस चालू ठेवा, शरीराला सवय चालू ठेवा. आणि त्याच्यानंतर जो उरलेल्या वेळामध्ये जर तुमची कंडिशन खराब असेल, बाबा माझी कंडिशन खूपच बिकट आहे किंवा पैशांचा खूपच प्रॉब्लेम चालू आहे, तर या विद्यार्थ्यांनी छोटा मोठा जॉब करायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जॉबच्या व्यतिरिक्त टायमिंग मध्ये तुम्हाला किमान 2 तास दररोज रिव्हिजनसाठी वेळ भेटला पाहिजे किंवा जास्तीत जास्त 4 तास रिव्हिजनसाठी वेळ भेटला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला काय करायचंय, पोलीस भरतीला एकंदरीत 6 तास द्यायचा आहे आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही स्वतःचा पर्सनल काही करू शकतात. उदाहरणार्थ तुम्हाला बोललो की पार्ट टाइम जॉब भेटत असेल तर तुम्ही पार्ट टाइम जॉब करू शकतात आणि प्रॅक्टिस तुम्ही या पद्धतीने चालू ठेवू शकतात. जर तुमची तयारी इथपर्यंत झालेली असेल आणि ते कंटिन्यू टिकवण्यासाठी किंवा इव्हन त्यांच्यामध्ये वाढ होण्यासाठी जिथं तुम्हाला 40 पडतायत तिथं 44 किंवा 47 मार्काचं ग्राउंड कसं बसेल यासाठी तुम्हाला आतापासून प्रयत्न करायचा आहे. तुमच्याकडे वेळ आहे आणि तुम्हाला सांगितलं की 6 तासाच्या व्यतिरिक्त तुमची इच्छा तुम्ही काही करू शकता. ठीक आहे, काही करू शकतात. आता पुढचा मुद्दा जो मी घेणार आहे ते वय वाढून तरी भेटणार आहे का नक्की, किंवा प्रॅक्टिस करावी किंवा नाही. आता बघा, वय वाढीचा मुद्दा, हा मुद्दा जो आहे हा एकदम सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, कारण 88 वाले मुलं, 89 वाले मुलं, त्याच्यानंतर 90 वाले आणि 91 वाले या मुलांचं जवळपास नवीन पोलीस भरतीमध्ये वय संपलेलं आहे. मग वय संपलेलं आहे, यांना वाटत होतं की एक संधी आम्हाला मिळायला पाहिजे. या संधीसाठी जी मागची पोलीस भरती झाली 17,000 पदांची, तर यामध्ये सुद्धा मुलांनी खूप प्रयत्न केले, आंदोलन केली, पुण्यापर्यंत सर्व काही गोष्ट केलं, परंतु त्यांना संधी उपलब्ध झाली नाही. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की येणारी भरती आम्ही लगेच म्हणजे डिसेंबर मध्ये काढू आणि त्यामध्ये तुम्हाला संधी उपलब्ध करून देऊ. परंतु डिसेंबरही गेला, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्चही चालला, त्याच्यानंतर आता सप्टेंबर मध्ये भरती होणार आहे किंवा सप्टेंबर मध्ये जाहिरात काढणार आहे असे म्हटलेले आहे. मग या सप्टेंबर मध्ये जर जाहिरात काढणार आहे तर या संधीचं काय? तर बघा, मी क्लिअर तुम्हाला गोष्ट सांगतो, सरकारवरती विश्वास नाही, यांनी काय निर्णय घेणार काय नाही यांचा काहीच भरोसा नाही. जर देवेंद्र फडणवीसनी ठरवलं तर आता सुद्धा पोलीस भरती राबवून त्यामध्ये मुलांना वय वाढवून देऊ शकतात, परंतु जर त्यांनी नाहीच दिलं किंवा नाहीच केलं तर हे जे मुलं आहेत यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे.
म्हणून बाळांनो, सरकारवरती भरोसा ठेवायचा का नाही ठेवायचा हा सर्वस्व निर्णय तुमचा आहे. कारण याच्या अगोदर सुद्धा आपण आंदोलन करून बघितली, सर्व गोष्टी करून बघितलं, परंतु यामधून काही निष्पन्न झालेलं नाही. आपण मस्त बोलत होतो की पोलीस भरती पावसाळ्यानंतर घ्या, नंतर घ्या, परंतु ऐन पावसाळ्यामध्ये पोलीस भरती झाली आणि त्याच्यानंतर रिझल्टही लागले, परंतु जे मुलांना संधी हवी होती, जर त्यांना द्यायचंच होतं तर त्याच वेळेस संधी दिली असती, परंतु अजूनपर्यंत संधी दिलेली नाही. पुढे देतात की नाही देत याची देखील शाश्वती नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, जर तुम्हाला वाटत असेल की बघा मी पोलीस भरतीची आता तयारी सोडून देतो किंवा तो तयारी करू का नको, प्रॅक्टिस करू का नको, तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, तुम्ही आतापर्यंत चांगला तुमचा अभ्यास झालेला आहे, पोलीस भरती काय असतं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. शेवटचे 2 महिने जरी तुम्ही भेटला तुम्हाला रिव्हिजनसाठी तरी सुद्धा तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. किंवा पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त जर तुम्ही MPSC ची तयारी करत असाल, PSI STI ची तयारी करत असाल किंवा इतर एक्झामची तयारी करत असाल तर तुम्हाला काहीच अडचण नाही, तुम्हाला तर अभ्यास करणंच करणं आहे. परंतु जर 100% तुम्ही पोलीस भरतीवरती डिपेंड असाल तर मी तुम्हाला सांगेल, पोलीस भरतीवरती 100% डिपेंड राहण्यापेक्षा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काय करता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. आता उदाहरणार्थ जर घेतला तर हे जे 88 89 90 91 वाले आहेत, मी रियालिटी सांगतो, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला वय वाढवून देतील याची शाश्वती नाहीये, गॅरंटी नाहीये. हे ना माझ्या हातात आहे ना हे तुमच्या हातात आहे. हे सर्वस्व निर्णय आपले देवेंद्र फडणवीस साहेब घेणार आहेत, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की वय वाढून भेटेल बाबा कर प्रॅक्टिस, तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देईल किंवा 100% तुम्हाला सांगतो बाबा हा निर्णय गव्हर्नमेंटचा आहे किंवा हा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेब ते गृहमंत्री आहेत तेच घेतील, आणि त्यांनी जर घेतलं तर तुम्हाला संधी भेटेल, नाही घेतलं तर संधी नाही भेटणार. तुम्ही 100% याच्या गोष्टीवरती डिपेंड राहू नका. आता बघा, तुम्ही आतापर्यंत तुमचा वेळ पोलीस भरतीसाठी दिला असेल किंवा जर तुम्ही इतर कोणत्याही छोटा मोठा एखादा व्यवसाय करत असेल तर या व्यवसायाला डेव्हलपमेंट करण्यासाठी प्रयत्न करा. बघा, नोकरी हा सर्वस्व पर्याय नाहीये. नोकरीच्या व्यतिरिक्त सुद्धा असे भरपूर काम आहेत की ज्या कामामधून तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात. उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर यासाठी तुम्ही जेवढा वेळ दिलात, जेवढा स्टडी केलात, तेवढा स्टडी तुम्ही एखाद्या व्यवसायासाठी करा, तेवढीच मेहनत तुम्ही एखाद्या व्यवसायामध्ये लावा, नक्कीच तुम्हाला 100% यश मिळू शकतं आणि तुमचं डेव्हलपमेंट चांगला होऊ शकतो. असे भरपूर लोक आहेत जे पोलीस झाले नाही पण पोलिसांपेक्षा सुद्धा चांगले पगार, चांगले पैसा कमवत आहेत. कोणी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस करतंय, कोणी शेतीमध्ये आपलं डेव्हलपमेंट केलेलं आहे. हजारो एक्झाम्पल असतील ज्यांनी स्वतःच शेती बरोबरच त्याला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन, शेळी पालन असे अनेक व्यवसायामध्ये स्वतःला गुंतवून घेतलेले आहेत की जेणेकरून पोलिसांपेक्षा सुद्धा आज ते चांगले पैसे कमवत आहेत. तर तुम्ही देखील एखादा व्यवसाय डेव्हलपमेंट करण्यामागे लक्ष द्या.
पोलीस भरतीचं काय आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जर संधी जरी मिळाली तर तुमचं 100% काम होईल का याची शाश्वती नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे तुमचा वय काय चालू आहे आणि त्या वयानुसार तुमचा ग्राउंडला किती तुम्हाला मेहनत करावी लागेल हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि जर तुमची सर्वांची इच्छा असेल की मी एखाद्या व्यवसायाबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करावे तर नक्कीच कमेंट बॉक्स करा, तुम्हाला व्यवसायाबद्दल देखील मी मार्गदर्शन करेल. कोणता व्यवसाय तुम्ही करू शकता, कोणत्या व्यवसायामध्ये जास्त इन्कम कमवू शकतात याच्यावरती देखील मी व्हिडिओ बनवणार. आता अनेक सगळ्यात इम्पॉर्टंट प्लॅटफॉर्म जो आहे आजकालचा सोशल मीडिया, आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील हजारो व्यक्ती प्रयत्न करतात, हजारो व्यक्ती याच्यामध्ये पैसे कमवत आहेत. तुम्ही स्वतःचा स्किल डेव्हलपमेंट करण्यामागे लक्ष द्या, स्वतःला कसं डेव्हलपमेंट करता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. तुमच्यामध्ये काय स्किल आहे ते इतरांकडे नाही, त्या स्किलवरती फोकस करा आणि त्या स्किलवरती तुम्ही सुद्धा हजारो नाही तर लाखो रुपये कमवू शकतात. तुम्ही 100% पोलीस मी होणार या गोष्टीवरती डिपेंड राहू नका. प्लॅन बी तयार ठेवा मित्रांनो. सरकारी नोकरी हे सर्वस्व नाहीये. हा, ज्यांचं वय कमी आहे, ज्यांचं 25 वर्षापर्यंत वय आहे त्यांना पोलीस भरतीची वेट करायला काहीच हरकत नाही. त्यांचं वय आहे ते वेट करू शकतात किंवा येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करू शकतात, त्यांच्याकडे वेळ आहे. आणि जे नुकतीच 12वी पास झालेले आहेत किंवा आता आता 20-21 वर्षाची मुलं आहेत त्यांच्यासाठी 100% पोलीस भरतीची तयारी करायला तुम्ही वेळ देऊ शकता. तुमचा जोपर्यंत ग्राउंड 45 प्लस होत नाही किंवा लेखी परीक्षा 90 पेक्षा जास्त तुम्हाला मार्क भेटत नाही तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू तयारी चालू ठेवू शकता की जेणेकरून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं 100% काम होईल. आणि मी पहिले सांगितलं, ज्यांची तयारी चालू आहे किंवा ज्यांना पोलीस भरती बरोबरच इतर व्यवसायामध्ये जर तुम्हाला व्यवसाय सांभाळून देखील तुम्ही पोलीस भरती करू शकता. तुम्हाला मी सांगितलं की पोलीस भरतीला तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे, फक्त 6 तास द्यायचे आहेत. 6 तासाच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे भरपूर तास शिल्लक राहतात आणि त्या तासामध्ये तुम्ही काहीही करू शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही व्यवसाय करू शकतात, एखादी छोटा मोठा नोकरी पकडू शकतात, हे सर्वस्व तुमचा निर्णय आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला पहिले सांगितलं की 100% वय वाढून देतील याच्यावरती सुद्धा डिपेंड राहू नका. सरकारचा काही भरोसा नाही, देतील नाही देतील या नंतरच्या गोष्टी आहेत, पण याच्यामुळे तुमचं वय आणि तुमचा वेळ वाया घालवू नका. मी जे रियालिटी आहे तेच तुमच्या समोर मांडलेली आहे. कदाचित माझा हा व्हिडिओ अनेक लोकांना पटणार देखील नाही, पण सत्य स्वीकारायची हिंमत ठेवा आणि सत्याला स्वीकारा, जे खरं आहे त्याला स्वीकारा. बाकी काहीच म्हणणार नाही मी. तुम्हाला करायचं असेल सर्वस्व निर्णय तुमचा आहे. मी जरी कितीही काही बोललो किंवा तुम्हाला कोणी काही बोललं तर तुमचा आयुष्याचा निर्णय हा तुम्हालाच घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने ते निर्णय घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.